Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या एस.के.एन सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, कोटी, पंढरपूर येथील विद्युत अभियांत्रिकी विभाग आणि आयईई विद्यार्थी शाखा संयुक्त विद्यमाने ऊर्जा पायाभूत सुविधांमध्ये प्रकल्प व्यवस्थापन, साधन तंत्रे आणि केस स्टडीज या विषयावर तज्ज्ञ व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी दिली. या व्याख्यानाचे आयोजन डॉक्टर के. जे. करांडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि आयईई विद्यार्थी शाखा मार्गदर्शक डॉक्टर एस. जी. कुलकर्णी, उपप्राचार्य आणि आयआयसी अध्यक्ष डॉक्टर के. शिवशंकर, विभाग प्रमुख इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी आणि आयईई विद्यार्थी शाखा सल्लागार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या सत्राचे प्रमुख वक्ते म्हणून श्री जरपाला शिवा नाईक यांनी ऑनलाईन मार्गदर्शन केले. त्यांना 10 वर्षाहून अधिक अनुभव असून त्यांनी 3 वर्ष अध्यापन, 5 वर्ष संशोधन आणि 3 वर्ष औद्योगिक क्षेत्रात कार्य केले. नाईक यांनी प्रकल्प व्यवस्थापनाच्या विविध टप्प्यावर ऊर्जा संचालन आणि नियंत्रणासाठी वापरल्या जाणाऱ्या आधुनिक साधनांवर आणि उद्योगातील वास्तव केस स्टडीजवर आधारित उत्कृष्ट आणि माहितीपूर्ण सादरीकरण केले. त्यांच्या अनुभवपूर्ण मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना ऊर्जा पायाभूत क्षेत्रातील प्रकल्प व्यवस्थापनाची व्यावहारिक समज प्राप्त झाली. या कार्यक्रमास इलेक्ट्रिक विभागातील सर्व प्राध्यापक आणि अंतिम वर्ष बीटेक इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऑनलाईन झालेल्या सत्राने विद्यार्थ्यांसाठी ऊर्जा व्यवस्थापन क्षेत्रातील उद्योगस्नेही कौशल्य आत्मसात करण्याची एक महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध करून दिली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.